नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशिम शहरामध्ये 6000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Latur soybean market, Akola soybean market, Jalna soybean market, Chikhli soybean market, Amravati soybean market. Latest soybean market rate आपल्यासाठी घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या बाजारामध्ये प्रचंड तेजी पाहायला मिळत आहे. सरासरी दर 50 ते 60 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. वाशिम या ठिकाणी 85 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच लातूर असेल, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीन आपल्याला तेजीत पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. खरीपामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्यात आता सोयाबीनमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि सरकारी केंद्रामार्फत सुद्धा हमीभावात 5328 रुपयांनी खरेदी होणार आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं market Amravati market. Soybean market rate 6690 quintal अवकाले 4000 ते 5050 रुपये अमरावतीचा लेटेस्ट आजचा सोयाबीनचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 11,880 क्विंटल अवकाली 5100 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केट. सरासरी दर 51 ते 60 रुपयापर्यंतचा आजचा latest Jalna soybean market rate. लातूरमध्ये 13,390 क्विंटल अवकाले 3900 ते 5170, सरासरी दर 39 ते 52 रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केट रेट लातूर या ठिकाणी 39 ते 52 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा मार्केट 8509 क्विंटल अवकाले 4000 ते 4991 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केट. सरासरी दर 40 ते 50 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाशिम 3044 क्विंटल अवकाले 4000 ते 6005 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 60.05 रुपयापर्यंतचा वाशिमचा अपडेट रेट आहे. अकोला मार्केट 4950 क्विंटल अवकाले 4000 ते 5400 रुपये, सर्वाधिक दर जो आहे 40 ते 54 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट जर आपण बघितला त्यामध्ये चंद्रपूर 4500 रुपये, मुखेड 4500 रुपये, धुळे 4600 रुपये, मेहकर 4700 रुपये, जळकोट 4900 रुपये, लातूर 4800 रुपये, लातूर मुरुड 4700 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे मेहकर 4700 रुपये, लातूरमध्ये 4780 रुपये, चंद्रपूर 4500 रुपये, अमरावती 4600 रुपये अशा पद्धतीने आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच पिंपळगाव बसवंत 4700 रुपये, गंगापूर 4600 रुपये, राळेगाव 4600 रुपये, उमरखेड 4800 रुपयापर्यंतचा बाजारभाव, मुखेडमध्ये सुद्धा 4700 पर्यंत बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच हदगाव 4600, उमरखेड 4800 रुपये, राजुरा 4400 रुपये, सोनपेठ 4600चा प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट. पुलगावमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल, कोपरगाव 4700 रुपये, अकोला 5400, जालनाच्या 6000 रुपये, मालेगाव 4600 रुपये, वाशिममध्ये 6000 रुपये प्रति क्विंटल. लेटेस्ट सोयाबीन मार्केटचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून कांदा, तूर, सोयाबीन यांचे लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो.